स्वीकार तसाच आणि गुरुभक्तीही त्यांची तशीच होती, गुरुनिष्ठाही तशीच होती. किती जात असल काकांना सांगायचं महाराजाचा किती जात, तर त्या जाचात आम्ही निवडलो. काकांना आम्हालाही खूप शिवा द्यायच्या, सगळ्यापेक्षा मला तर जास्त शिवा द्यायच्या, जास्त शिवा द्यायच्या. पण आज त्या शिवेचं फळ आनंद भोगायलो महाराज. माझ्यासारखा आनंदच कोणाचा नाही. मागच्या वर्षी काय प्रारब्धानं अनिका रुसावे न लगे बहुता आपुल्या संचितापासून. काय आपल्या प्रारब्धानं म्हणा, नाही भगवंताच्या इच्छेनं म्हणा, काही संकट आली, पण त्या संकटाचा बाधा अंतःकरणाला देहाला झाला असेल, अंतःकरणाला नाही का? यांची कृपा आहे तशी. लोखंड बुडतच असते, त्यात काहीच वाद नाही. पाण्यामध्ये लोखंड बुडत आहे. एका ग्रस्तानं सांगितलं ती लोखंडाची कडी आहे, घे. आणली, त्या पाण्यात तरुण दाखव म्हणला, तार तिला. त्यानं गेलं आणि पाण्यामध्ये टाकली, टाकली की बुडाली, काढून घेऊन आलं, बुडायली म्हणला पाण्यात, अशी टाक, अशी टाकली, उभी टाकली, आडवी टाकली, कशी टाकली तर ती लोखंडाची कडी पाण्यात टाकली की बुडायली. काय म्हणला, लोखंडाची कडी आहे ती, लोखंड पाण्यात बुडणारच का तरतय, वादच नाही त्यात, काय बुडणारच. महाराजांना सांगितलं काय कर, ही कडी घे, हे लाकडाचं मुसळ घे आणि ती कडी लाकडाच्या मुसळाला बेडी कर. तीच कडी त्या मुसळाला बसविली, तिची झाली बेडी. आता नेऊन टाक म्हणले, पाण्यात टाकलं की ते तरायला लागलं. आधी लोखंड नुसतं बुडत आहे, त्यात काहीच वाद नाही, निश्चित बुडणार. पण त्या लोखंडानं लाकडाचा शिकार केला, लाकडानं लोखंडाचा शिकार केला. आता किती पाण्यात नेऊन टाकलं तर ते लोखंड बुडणार का? बुडत नाही. शिकार कोणी केला? मुसळानं केला आहे, त्याची बेडी झाली नाही. तसं आपण पहिलेच पामर आहेत, आपण लोखंड आहेत, नाही, पण आपला शिकार त्यांना केलेला आहे. मला.
कृपा कटाक्ष.